बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur शहरानं आज ढगफुटी अनुभवली. सकाळी रिमझिम पाऊस झाल्यानंतर दुपारी कडक ऊन पडलं होतं. मात्र सायंकाळी चारच्या सुमारास अचानक ढग दाटून आले आणि पावणे पाचच्या सुमाराला एखाद्या बॉम्बस्फोटाप्रमाणे प्रचंड आवाज झाल्यानं शहरवासीय अक्षरशः हादरले. शाहूपुरीतील घोरपडे गल्लीच्या शेजारी रिकाम्या जागेत आणि जिल्हा परिषद परिसरातील मोकळ्या जागेत वीज पडल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतरही धडकी भरवणारा विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट सुरूच होता. दरम्यान सुमारे पाऊण तास शहरात ढगफुटी झाली. त्यामुळे निम्म्यापेक्षा जास्त शहरात दाणादाण उडाली. अनेक रस्त्यावर गुडघाभर पाणी साचून वाहतूक ठप्प झाली. दरम्यान सरनोबतवाडी मणेरमळा दरम्यानच्या ओढ्यात आलेल्या पुरात पोर्ट कॉलनी उजाळीवाडीतील अकरा वर्षाचा अमन भालदार हा मुलगा वाहून गेला. वळीव पाऊस संपून आता मान्सून सुरू होणार अशी अटकळ बांधलेल्या नागरिकांना आज वळवानं प्रचंड तडाखा देत जनजीवन विस्कळीत करून टाकलं. सकाळी रिमझिम पाऊस पडल्यानं हवेत काही काळ गारवा होता. त्यानंतर दुपारच्या सत्रात पुन्हा उन्हाचा कडाका वाढल्यानं नागरिक घामाघूम झाले होते. मात्र सायंकाळी चारच्या दरम्यान अंधारून आलं आणि ढगांचा गडगडाट सुरू झाला. त्यातच प्रचंड आवाज करत वीज कोसळल्यानं शाहूपुरी, लक्ष्मीपुरी, राजारामपुरी, नागाळा पार्क, सदर बाजारसह परिसरातील नागरिक अक्षरशः हादरले. पॅव्हिलियन हॉटेलच्या मागील बाजूला घोरपडे गल्ली शेजारील रिकाम्या जागेत आणि त्यानंतर जिल्हा परिषद इमारतीच्या मागील बाजूस रिकाम्या जागेत वीज कोसळली. त्यानंतरही बराच काळ विजांचा कडकडाट सुरू राहिला. दरम्यान मेघगर्जनेसह प्रचंड पाऊस कोसळू लागला आणि अवघ्या काही मिनिटातच निम्म्यापेक्षा जास्त शहर जलमय झालं.
रुईकर कॉलनी चौक, कावळा नाकाजवळील अक्षता मंगल कार्यालयासमोरील रस्ता, परीख पूल, कुंभार गल्ली, जनता बाजार चौक, अयोध्या टॉकीज समोरील गल्ली, आदर्शा भीमा वस्त्रमच्या मागील गल्ली, लक्ष्मीपुरी मूग दुकानासमोरील गल्ली, जिल्हाधिकारी कार्यालय, व्हीनस कॉर्नर चौक, Sakoli corner, Savitribai Phule hospital चौक या ठिकाणी तीन ते साडेचार फुटापर्यंत पाणी साचल्यानं या मार्गावर वाहतूक ठप्प झाली. तर जयंती नाल्यासह अनेक नाले ओव्हरफ्लो झाल्यानं परिसरातील अनेक घरांमध्ये, दुकानांमध्ये आणि इमारतींच्या बेसमेंटमध्ये पाणी साचलं. त्यामुळं बेसमेंटमधील पार्किंगची वाहनं निम्मी पाण्याखाली गेली. प्रिन्सेस इंदुमती शाळेच्या संरक्षक भिंतीचा काही भाग कोसळला. गोखले कॉलेज परिसरातील मंगेशकर नगर आणि कात्यायनी मंदिर मार्ग परिसरातही रस्ते जलमय झाले होते. लक्ष्मी रोडवरील भांबुरे यांच्या कापड दुकानात मोठ्या प्रमाणात पाणी घुसल्यानं दुकानाचं मोठं नुकसान झालं. सायबर कॉलेज ते एस एस सी बोर्ड मार्गावर प्रचंड पाणी साचल्यानं या मार्गावरील वाहनं पाण्यात निम्म्यापेक्षा जास्त बुडाली होती. दरम्यान पाचगावमधील भैरवनाथ कॉलनी परिसरातील घरात ओढ्याचं पाणी घुसलं. पाण्याच्या प्रचंड प्रवाहात एक दुचाकी वाहून गेली तर तीन चार चाकी गाड्या पाण्यात अडकल्या. सरनोबतवाडी मणेरमळा इथं ओढ्याला आलेल्या पाण्याच्या प्रचंड प्रवाहामध्ये अकरा वर्षाचा अमन जमालभाई भालदार हा शाळकरी मुलगा वाहून गेला. सुमारे पाऊण तास झालेल्या ढगफुटीनं सर्वत्र फक्त पाणी आणि पाणीच दिसत होतं. प्रचंड पावसामुळे वीज पुरवठाही काही काळ खंडित झाला होता. दरम्यान पुढील पाच दिवस राज्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असून शनिवारी चौदा जून ते सोमवार सोळा जून या तीन दिवसांच्या कालावधीत कोल्हापूरसह राज्यातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. राधानगरी तालुक्यात रिमझिम बरसणाऱ्या पावसानं सायंकाळनंतर मात्र जोर धरला असून अनेक गावात दमदार सरी कोसळल्या.
गेल्या काही दिवसात पावसानं उघडीप दिल्यानं शेतकरी वर्ग शेतीच्या मशागतीसह पेरणीच्या कामात गुंतला होता. मात्र या वर्षीच्या पावसाच्या अनियमिततेमुळे योग्य वेळी मशागतीची कामं करता आली नाहीत. परिणामी अनेक शेतकऱ्यांनी फारशी मशागत न करता थेट पेरणी करण्याचा पर्याय स्वीकारलाय. तालुक्याच्या डोंगराळ भागातील पेरण्या पूर्ण झाल्या असून शेतकरी आता पुढील टप्प्याच्या कामाकडे वळले आहेत. मात्र नदीकाठच्या भागातील काही शेती क्षेत्रामध्ये अजून पेरण्या अपूर्ण आहेत. आठवडाभराच्या विश्रांतीनंतर गुरुवारी गारगोटी शहर आणि परिसरात अडीच तासाहून अधिक काळ जोरदार पावसानं हजेरी लावली. दुपारच्या सुमारास अचानक आभाळ दाटून आलं आणि काही वेळातच मुसळधार पावसाला सुरुवात झाली. अतिवृष्टी झाल्यानं गारगोटी शहर आणि ग्रामीण भागात काही काळ पाणीच पाणी झालं होतं. अनेक रस्त्यांवरही मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं होतं. लक्ष्मीपुरीमध्ये अयोध्या टॉकीज समोरील पुस्तकांच्या दुकानामध्ये पाणी शिरलं. भांबुरे कापड दुकानासह तीन चार दुकानांमध्ये पाणी शिरलं. शाहूपुरी कुंभार गल्लीमध्ये पाणी साचल्यानं गणेश मूर्ती सुरक्षित स्थळी ठेवल्या जात होत्या. टाकाळा इथल्या ऑल the best हॉटेलनजीक रस्त्यावर पाणी आल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली. दरम्यान आज दुपारी ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. कागल, गोकुळ शिरगाव, उजळाईवाडी, सरनोबतवाडीसह परिसरातील ओढे आणि नाले पावसाच्या पाण्यानं दुथडी भरून वाहू लागले. सायंकाळी सहापर्यंत पावसाचा जोर कायम होता. दरम्यान सरनोबतवाडी मणेरमळा दरम्यानच्या ओढ्याच्या पाण्यात वाहून गेलेल्या अमन भालदारचा शोध घेण्यासाठी राधानगरी पोलिसांसह Kolhapur जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचं पथक दाखल झालं होतं. त्या पथकानं या मुलाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो मुलगा सापडला नाही. दरम्यान पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील गोकुळ शिरगाव पुलाखाली आडोशाला सुरेश नातार हा बेचाळीस वर्षाचा कामगार थांबला होता. जोराच्या पावसामुळे या पुलाखाली पाणी आल्यानं सुरेश पुलाखालील ओढ्याच्या कठड्यावर चढला. ओढ्यातील पाणी वाढल्यानं तो मदतीसाठी लोकांना विनंती करत होता. दोरीच्या साह्यानं नागरिक त्याला वर खेचत होते. हातातून दोर सुटल्यानं तो ओढ्याच्या पाण्यात वाहून गेला. काही अंतर वाहून गेल्यानंतर ओढ्याच्या काठावरील झाडाची फांदी सुरेशच्या हाती लागली. दैव बलवत्तर असल्यानं त्याला जीवदान मिळालं. पावसाच्या पाण्यामुळे महामार्गावरील भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. उजळाईवाडी विमानतळाच्या भुयारी मार्गातील पाण्यातून वाहनं ये जा करत होती. त्यामुळं वाहनांची मोठ्या प्रमाणात कोंडी झाली होती. आपत्ती व्यवस्थापनाची गाडीही इथल्या चरीत अडकून पडली होती. सहा पदरीकरणाच्या कामामुळे महामार्गावरही ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. त्यामुळं महामार्गावरील वाहतुकीची मोठ्या प्रमाणावर कोंडी झाली होती. इचलकरंजी परिसरात आज पुन्हा विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला. तीन तासाहून अधिक काळ सुरू असलेल्या या पावसामुळे शहरातील अनेक गटारी तुंबून रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलं होतं. काही काळ वीज पुरवठाही खंडित झाला होता. मुसळधार पावसामुळे छोटे व्यापारी, खाद्यपदार्थ विक्रेते आणि नागरिकांची तारांबळ उडाली होती.
राजर्षी शाहू पुतळा परिसरात पाणी साचून राहिल्यानं या चौकाला तळ्याचं स्वरूप आलं होतं. याचबरोबर मलाबादे चौक ते जुनी नगरपालिका तसंच चांदणी चौक ते संभाजी चौक या मुख्य मार्गासह अनेक सखल भागात गटारी तुंबून रस्ते जलमय झाले होते.